बरं.
नमस्कार मंडळी, फिरता फिरताच्या पहिल्याच भागामध्ये मी प्रसाद आणि ही अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करतो. आमचा हा भाग पहिला म्हणजे आमचा पुणे टू स्वित्झर्लंडमधला कोरोनामधला जो प्रवास आहे त्याच्याबद्दल आहे. आम्ही कसं पुण्याहून कोरोनाला आलो आहे.
हो. कोरोनाला नाही, पुण्याहून स्वित्झर्लंड. <laughs> थोडीशी चूक झाली. पुण्याहून आम्ही स्वित्झर्लंडला कोरोनाच्या काळात आलोय आणि त्या पूर्ण प्रवासातल्या गमती जमती आम्हाला नवीन काय बघायला मिळालं, ते ऐकायचे असेल तर शेवटपर्यंत पाहत राहा हा व्हिडिओ आणि आमच्यासोबत असेच टिकून राहा. आणि हो, म्हणजे खूप वेगळे अनुभव आले, कधीच बघितलं नव्हतं असे काही अनुभव. खूप घाबरायला पण झालं होतं, कारण का अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये ट्रॅव्हल करणं, बाहेर पडणं मुळात घरातून, हेच पहिली गोष्ट खूप मोठं होतं. कारण का आपण कधीपासून लॉकडाऊन, आपण सगळेच इंडियामध्ये आपण मार्चपासून घरातमध्ये लॉकडाऊन आहोत आणि अशा खायच्या गोष्टी घ्यायला ह्या व्यतिरिक्त बाहेर पडलो नव्हतो.
मार्चपासून.
आणि ऑल ऑफ अ सडन प्रसादला कळतं की अरे बापरे, आता स्वित्झर्लंडला जायचंय तर कसं होणार.
सुदैवाने सगळं नीट झालं आणि आम्ही आत्ता सध्या स्वित्झर्लंडमध्ये झ्युरिकमध्ये बसलो आहोत आणि चहा पितोय.
चहा पितोय.
मुळात म्हणजे चहा पाहिजे.
<laughs> चहा पितोय.
तर आम्ही आमचा प्रवास सुरू केला पुण्याहून. पुण्याहून दिल्लीची फ्लाईट होती. दिल्लीला पोचायचं होतं 9 वाजेपर्यंत. संध्याकाळी 7ची फ्लाईट होती. कोरोनाचा काळ असल्यामुळे एअरपोर्टला आम्ही 3 तास आधीच पोचलो. घाबरत घाबरत आमचं ते पूर्ण सामान जे काय होतं ट्रॉलीवर चढवलं आणि ते आतमध्ये घुसतोय, लोकांकडे बघतोय कोणी मास्क घातलेत नाही घातलेत.
अक्षरशः खिशात 2 सॅनिटायझरचे फुसफुस ते स्प्रे, फुसफुस ते स्प्रे हा खिशात घेऊनच फिरत होतो की जिथे हात लावू तिथे पहिले सॅनिटाईज मारायचा.
ते फुसफुस, हा स्प्रे स्प्रे. माझं तर इतकं पण मनात आलं तर कोणी शिंकला की त्याच्या तोंडावर फुसफुस मारेल. मी त्या लेवलला घाबरून चालत होतो.
अजून दुसरी गोष्ट सांगायचीच राहिली की एअरपोर्ट्समध्ये सिक्युरिटी कशी आहे, तर खूप म्हणजे जे पण तिकडे सिक्युरिटी होती, जे आपलं सगळं डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का ते व्हेरीफाय करत होते, ते आपल्या पासपोर्ट्सला म्हणा किंवा आपल्या बोर्डिंग पासला अजिबात हात लावत नव्हते. बेसिकली असं एक, आता मी त्याची क्लिप टाकते.
Now at the security check-in, one has to remove the mask and show his face and the boarding pass. And the woman is inside the cabin. पुण्याला फर्स्टली आमचं चेकिंग झालं. पहिले चेक इन करून नंतर सिक्युरिटी चेक नावाचा प्रकार असतो, जो खूप म्हणजे वाढीव म्हणतात ना तसा प्रकार असतो. आमच्याकडे होत्या 4 बॅग्स, ह्याच्याकडे 2, माझ्याकडे 2, 23-23 केजीच्या, त्या आम्ही चेक इन करून दिल्या आधी. आणि हातात होत्या 4 बॅग्स. माझी एक बॅकपॅक लॅपटॉपची, त्याची एक लॅपटॉपची बॅग, माझी एक हातातली, त्याची एक हातातली आणि अजून माझी एक पर्स.
पोरी.
तर हे करून आम्ही सिक्युरिटी चेक म्हणजे काय की तुम्ही जे काही सामान फ्लाईटमध्ये तुमच्या सोबत नेणार आहे ते सामान ते चेक करतात, त्याला सिक्युरिटी चेक म्हणतात. आणि त्या सामानाला चेक करण्यासाठी अक्षरशः म्हणजे सगळं उघडून दाखवावं लागतं. तुमच्या बॅगेमध्ये काय जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, चार्जर्स असतील, सगळं बाहेर काढून ठेवावं लागतं.
सगळं वेगळं ठेवावं लागतं. बेसिकली तुमचे लिक्विड्स, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक आयटम्स, परफ्युम्स, तुमचे लॅपटॉप, त्याचे चार्जर.
तुमचे परफ्युम्स असतील. हो, पण मग ते इतकी धांदळ उडाली आमची जेव्हा तो माणूस येऊन एक आमची एअर इंडियाची फ्लाईट होती.
अरे तो माणूस विचित्रच होता ना.
हो, तो खूपच भयंकर होता.
फ्लाईटला 1 तास आहे आणि तो म्हणतोय फ्लाईट सुटणार, तुमची फ्लाईट सुटणार.
तुमची फ्लाईट सुटणार आहे, तुमच्यासाठीच आम्ही फ्लाईट्स ठेवलेल्या आहेत आणि आता पुणे टू दिल्ली फ्लाईट्स बंद करून टाकू. हे काय? आम्ही असं होतो काय आमच्यामुळे लेट झालं का काय? आम्ही पटापट सगळं घालतो, एकतर सगळं जॅकेट्स बिकेट सगळं काढा, तिकडे ठेवा, ते परत आपल्या बॅग्स आतमध्ये ठेवा. आणि त्याच्यामध्ये हा माणूस आमच्या डोक्यावर चढून सांगतो नाही नाही तुमच्यामुळे फ्लाईटला उशीर झाला.
आणि त्यात आम्ही सांगितलं हो आम्ही आहोत, आम्ही आहोत, <laughs> म्हणून तो आमच्याकडेच वळाला प्रत्येक वेळेस.
आणि त्याच्यामध्ये हा, आणि आम्ही मस्त मस्त हातवर करून आमची पण फ्लाईट आहे, आमची पण, तो आमच्यावरच सगळं उडायला लागला की ना तुमच्यामुळे उशीर झाला. आणि म्हणतो बघतोय
बरं ते सगळं करून आम्ही गेटवर पोहोचलो आणि अजून बोर्डिंग सुरूच नाही.
सुरू पण नाही झालं होतं बोर्डिंग. आम्ही वेड्यासारखे तिकडे जाऊन थांबलोय की आम्ही असं होतो बापरे हे किती वेड्यात काढलंय ह्या माणसाने आपल्याला. आणि
बरं फ्लाईटमध्ये जाण्याच्या आधी त्यांनी आपल्याला मग काय दिलं ते फेस मास्क.
ते मी दाखवते तुम्हाला ह्या क्लिपमध्ये बघा.
हां, त्या क्लिपमध्ये बघा तुम्ही.
They've given us a face shield, a mask and sanitizer.
काय होतं त्याच्यामध्ये? Face mask, face shield आणि हँड सॅनिटायझर्स.
facial आणि एक सॅनिटायझर.
तर ते कंपल्सरीली घालायचे होते. फेस मास्क तर आम्ही घालूनच हिंडत होतो.
फेस शील्डचा अनुभव अपूर्वा तुम्हाला सांगेल.
फेस शिल्ड हो, म्हणजे भयंकर.
ती ऑलमोस्ट धडकली, समोरचं दिसेना तिला.
Intense, not able to breathe, and there's fog.
कारण की हे फेशियल आहे, हे मास्क आहे, त्याच्यातून वाफ बाहेर आल्यानंतर ते फेशियल पूर्ण धुकट झालं आणि ती म्हणते मला काय दिसेना समोरचं.
दिसतच नाही. मी अर्धी आंधळे असल्यासारखी अशी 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 चालत होते. मला काही पुढचं दिसत नव्हतं आणि मी अशी होते, finally Prasad, I am just throwing it off. म्हणजे मला अजिबात नाही घालायचं आहे मला. आणि श्वास घ्यायला खूप, प्रसाद आठवत आहे आपल्याला, श्वास घ्यायला खूप त्रास होतो.
आणि मेन म्हणजे हवेमध्ये वर गेल्यानंतर श्वास अजून थोडासा अवघड जातो, त्यामुळे
हां, खूप भयंकर गोष्ट आहे ती फेस शिल्ड म्हणजे.
त्याच्यानंतर फ्लाईटमध्ये आम्हाला त्यांनी खाण्यासाठी दिलं आणि ते खाताना पण आम्हाला भीती वाटत होती, कारण की आजूबाजूच्या माणसांनी मास्क काढले खायला.
हो. हो.
आता माणसांनी मास्क काढल्यानंतर त्यावेळेस जर का एखादा शिंकला की म्हणलं झालं.
त्यावेळेला शिंकला.
त्यामुळे आम्ही इतकं घाबरत घाबरत ते पण खाल्लं ना मनीमाऊ सारखं की <laughs>
हो, म्हणजे असं साधारणपणे आम्ही सगळ्यांकडे बघत होतो की अच्छा, सगळ्यांचं झालंय का खाऊन, मग आपण खाऊया, असं पण एक थॉट आला की बाकीच्यांचं खाऊन होऊ देत, मग सगळ्यांनी वर मास्क घेतल्यावर मग आपण खाऊया. कारण का आणि लोक पण अशी एक दोन नमुने सापडले ना आपल्याला, असे एक दोन माणसं होती मास्क काढून शिंकतायत आणि मग परत मास्क घालतायत.
मास्क काढून शिंकतात.
काय अर्थ आहे त्या मास्कला? मग काढून फेकून द्या तो मास्क, कशाला लावलाय? इतकी चिडचिड होत होती अशा लोकांवरती खरंच. आणि असे आहेत बरं का, म्हणजे इंडियामध्ये तर आहेतच. <laughs> सो जोक्स अपार्ट, खूप शांतता झाली. काय बोलत होतो आपण?
तू गप्प बसलीस ना म्हणून शांतता झाली.
<laughs>
फ्लाईट बद्दल बोलत होतो. तर असं करून आम्ही दिल्लीला पोहोचलो.
सो हे खूप मोठं ॲक्च्युली कॅप्समध्ये आहे की आम्हाला इन्स्पायर आत्ता सध्या तरी कोणालाच करायचं नाही आहे की बाहेर जाऊन फिरा, मजा करा. आत्ता तो काळच नाही आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोरोनाची परिस्थिती कशी आहे आपल्या, खास तर इंडियामध्ये केसेस अजून पण वाढतातच आहेत.
भरपूर वाढतंय.
सो प्लीज हे ट्रॅव्हल इन्स्पिरेशनल चॅनल आत्ता सध्या तरी नाही आहे ह्या पॉईंटला. आत्ता आम्ही फक्त बसून तुमच्यासोबत गप्पा मारणार आहोत, एवढंच, घरात बसून.
घरात बसून.
<laughs> भाग दुसरा बघायला विसरू नका, ह्याच्यानंतर लगेचच येतोय. ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात मी टाकीनच. गमतीशीर गोष्टी ऐकायच्या असतील तर टिकून राहा. आणि
आणि सबस्क्राईब करा, लाईक करा.
आउटरो अजून ठरलेला नाही आहे आमचा, सो
नाही थांब ना. phirtaphirta भेटूया आपण पुन्हा. जिरता जिरता.
नाही नाही.
<laughs>